लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची लक्षात ठेवा न्यूज समोर येत आहे, अपडेट त्याला आपण म्हणूयात. हालाकी या व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा गोष्टी सांगणार तुम्हाला. आदिती ताईबद्दल जे अपडेट आलेले पुढे ते त्याबद्दल पण बोलणार आहे. अजितदादा जे आहे या योजनेच्याबद्दल त्यांनी चार चाकी वाहनाबद्दल काय बोललेलं आहे याबद्दल पण बोलणार आहे. आणि खास करून तुमचा फॉर्म जर ऑक्टोबरचा होता, तुम्हाला तुमच्या मनामध्ये जर असा प्रश्न असेल की मला डिसेंबरचे पैसे आले नाही, त्याबद्दल पण मी तुम्हाला थोडक्यात बोलणार आहे. पण पहिले आपण एक पहिला मुद्दा जो आहे तर त्याच्यावर आपण बोलूयात, ते म्हणजे मार्च पासून जे आहे 2100 रुपये भेटणार आहेत अशा प्रकारचं जे काही विधान आहे, अशा प्रकारचं जे काही त्याला आपण म्हणूया सुतवाच, हे राज्याचे मंत्री विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील यांनी सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. हालाकी सर्वांनाच माहिती आहे बघा की मार्चपासून, म्हणजे मार्चपासून नाही प्रॉपर भेटणार आहे, ॲक्च्युली मार्च महिन्यामध्ये जे आहे लक्षात ठेवा अधिवेशन होणार आहे, मी तुम्हाला ते सांगणारच आहे समोर. आणि हे लागू होईल निर्णय तो म्हणजे एप्रिलपासून, हेही लक्षात ठेवा, नाही तर तुम्ही बसताना परत मार्चच्या आशावर, कारण हे एप्रिलपासून लागू होईल बरं का. मी जे आहे ते सांगतो तुम्हाला. पहिला मुद्दा लक्षात ठेवा, चांगली गोष्ट आहे जर सरकार 2100 रुपये बोलल्याप्रमाणे जर 2100 रुपये वाढून देत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. क्लिअर. फक्त ज्या गरजू माता भगिनी आहेत त्यांना गाळ करू नका लिस्टमधून, म्हणजे झालं क्लिअर. तर त्यांना शक्यतो आहे सरकारने जर लक्षात ठेवा त्या गोष्टींना जर का थोडंसं जर प्राधान्य दिलं, म्हणजे त्यांना गाळ नाही केलं आहे तो तुम्ही नवीन येणाऱ्या ज्या काही माता भगिनी आहेत कदाचित त्यांना तुम्ही निकष लावा, पण ज्या जुन्या आहेत तर त्यांना शक्यतो, कारण की बऱ्याचशा माता भगिनींकडे गाडी आहे, पण गाडीची 50,000 रुपये पण किंमत नाही, मार्केटला विकायला गेल्या 50,000 रुपयाला पण त्या फोर व्हीलरला कोणी घेत नाही. मग अशा माता भगिनींना उद्या हक्काचे पैसे जे त्यांना मिळणार होते त्यांच्या रोजीरोटीसाठी त्यांना उद्या, हालाकी लक्षात ठेवा 2100 रुपये जे काही मिळतात हे असं नाही की सर्व लोक म्हणजे त्यांच्या काही बेसिक जे काही नीड्स आहेत त्याच्या पलीकडे पण जाऊन ते त्याचा उपयोग करतायत, छोटे छोटे व्यवसायामध्ये जे आहे त्याचा जे आहे उपयोग करतायत, पूर्वीचा जो त्यांचा व्यवसाय आहे छोटा मोठा त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत ते, आणि एकदम वाईज म्हणजे एकदम हुशार बुद्धीने ते त्या गोष्टींचा उपयोग करतायत. आणि ही खूप चांगली आणि मी त्याला म्हणूयात की एकदम त्याला स्वागतार्ह गोष्ट आहे. त्यामुळे सरकारने पण जे आहे शक्य असेल तर फोर व्हीलरचा जो निर्णय आहे तर त्यामध्ये रॅशनॅलिटी ठेवावी, आणि रॅशनॅलिटी ठेवावी म्हणजे की कोणती फोर व्हीलर म्हणजे बाद करणार आम्ही, उगी खटारी फोर व्हीलर आहे आणि तिला बाद करून टाकणार काय अर्थ नाही त्या गोष्टींना. क्लिअर. तर अशा माता भगिनींना लाभ भेटायला पाहिजे. बघा आपण एकदा पहिल्यांदा आपण एक ऐकूयात की जे राज्याचे जे हे आहेत म्हणजे आपले मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तर यांनी जे आहे या योजनेच्या बाबतीत त्यांनी काय सुतोवाच केलेला आहे एकदा ऐकवतो. त्यांनी सांगितलं स्वतः की जे आहे या योजनेची 2100 रुपयाची जी वाढ आहे ही लागू होणार आहे, त्यांचं एकदा आपण ऐकूयात.
आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या महिला भगिनीच्या खात्यामध्ये पटापट पैसे गेले.
सहावा हप्ता निवडणूक संपले, लोक म्हटले आता तुमचे पैसे येणार नाही. सहावा हप्ता पाठवला आपल्या खात्यामध्ये. आणि आता अर्थसंकल्प झाला एकदा आमच्या मार्चमध्ये की मग 1500 ते 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार तुमच्या भगिनींच्या खात्यामध्ये.
क्लिअर? बघा, तुम्ही ऐकलं असेल की आत्ता सध्या राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की सहावा हप्ता तर आला ऑब्विसली, आता बऱ्याचशा माता भगिनींना काहींना आला नाही तर त्याबद्दल पण मी बोलतोच या व्हिडिओमध्ये. पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2100 रुपये लागू होणार आहेत हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगू इच्छितो. आता दुसऱ्या मुद्द्याकडे येऊयात. जर तुमच्यापैकी कोणी अशी माता भगिनी असेल की त्यांच्या मनामध्ये जर का प्रश्न असेल की आपल्याला मार्चपर्यंत का थांबायची गरज आहे, तर त्याचं साधं सिंपल कारण आहे. बघा, आता सध्या महिना चालू आहे जानेवारी. कोणता महिना चालू आहे? जानेवारी. त्यानंतर फेब्रुवारी येणार, त्यानंतर मार्च येणार, म्हणजे 1, 2 आणि 3. अच्छा, मार्चमध्ये काय होणार आहे असं एक्झॅक्टली? मार्चमध्ये जे आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे आणि त्यामध्ये जे आहे लाडकी बहीण या योजनेसाठी जी वाढीव रक्कम आहे किती रुपये? 600 रुपये. तर त्या 600 रुपयाला ॲड केलं जाणार आहे, म्हणजे 1500 प्लस किती? 1500 प्लस 600 म्हणजे एकूण 2100 रुपये जे आहेत हे कधीपासून मिळायला सुरुवात होईल मग? तर एप्रिल महिन्यापासून सुरुवात होईल मिळायला, मार्च महिन्यापासून नाही, एप्रिल महिन्यापासून. पण हे तर मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं, पण यावर जे आहे सरकारचे जर का मंत्री जर यावर बोलत असतील आणि ऑब्व्हियसली सरकारकडनं सर्वच जे मुख्यमंत्री वगैरे सर्वांकडनं यावर अपडेट पण आलेले आहेत. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांनी पण स्वतः सांगितलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, 2100 रुपये लागू होणार आहेत मार्चपासून, आपलं सॉरी एप्रिलपासून. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला हे म्हणत होतो मी की समजा तुम्हाला जानेवारीमध्ये डिसेंबरचे पैसे आले नाही किंवा डिसेंबरचेच पैसे आलेच नाही आणखी, तर तुमचं जे सहावा हप्ता आहे तर त्याबद्दल तुमच्या मनामध्ये बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये तो डाऊट असेल की सहावा हप्ता म्हणजे डिसेंबरचा हप्ता आम्हाला अजून पण मिळाला नाही, त्याबद्दल बोला एकदा. क्लिअर? बघा, डिसेंबरचा हप्ता म्हणजे सहावा हप्ता, सहावा हप्ता म्हणजे 1500 रुपये आपल्याला मिळणार होते. काही काही माता भगिनींना पूर्वीचे जे आहे डायरेक्ट जे आहे 7500 प्लस 1500 असे त्यांना पैसे मिळालेले आहेत. क्लिअर? पण जानेवारीमध्ये जर समजा तुमचा डिसेंबरचा हप्ता आता बघा जवळपास तुम्हाला मी आपलं या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो, कोणी जर तुम्हाला सांगत असेल की नाही वितरण चालू आहे, तुम्हाला उद्या सकाळी 9 वाजता 8 वाजता 4 वाजता येणार, अजिबात नाही. संध्याकाळी दुपारी 4 वाजता येणार आणि इतक्या इतक्या वाजता येणार, अजिबात नाही, नाही, नाही. वितरण सध्या थांबलेलं आहे, डिसेंबरच्या हप्त्याचं वितरण थांबलेलं आहे, म्हणजे सहाव्या हप्त्याचं. मग तुमच्या मनामध्ये प्रश्न की सर मग आम्हाला पैसे तर मिळाले नाही, मग आमचा फॉर्म गहाळ वगैरे झाला का, काय अडचण आली आहे का? अजिबात आलेलं नाही. लक्षात ठेवा, तुमचे जे काही पैसे आहेत हे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जानेवारीच्या तिसऱ्या हप्त्यामध्ये खास करून म्हणजे याच महिन्यामध्ये तुम्हाला जानेवारीच्या सातव्या टप्प्यासोबत पैसे मिळतील. कितव्या? सातव्या टप्प्यासोबत जे आहे हा डिसेंबरचा हप्ता पण तुम्हाला मिळेल. म्हणजे एकूण किती रुपये मिळतील तुम्हाला? जर समजा तुमचा डिसेंबरचाच हप्ता बाकी असेल तर 3000 रुपये मिळतील. जानेवारीचे 1500, डिसेंबरचे 1500, किती झाले? 3000 रुपये. पण जर समजा तुमचा ऑक्टोबरचा फॉर्म आहे आणि पैसेच ना आले तर एकदम तुम्हाला 4 महिन्याचे पैसे मिळून येतील. ऑक्टोबरवाल्या फॉर्मला अगोदरचे पैसे मिळणार नाही बरं का. अगोदर बरेचसे माता भगिनी मला विचारतात की सर सर्व प्रश्न सर्व पैसे आम्हाला का नाही मिळणार? त्याचं साधं सिंपल एक कारण आहे की 31 ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म असेल तरच, म्हणजे जुलै आणि ऑगस्टचा फॉर्म असेल तर मिळतात, अदरवाईज मिळत नाही. क्लिअर. मग ऑक्टोबरवाल्यांना किती रुपये मिळणार तर 6 रुपये. त्यानंतर बघा, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पण एका कार्यक्रमादरम्यान सांगितलं आहे की ही जी योजना आहे ही चालूच राहणार. त्यांनी सांगितलं की हा माझा शब्द आहे, योजना चालू राहणार. त्यानंतर त्यांनी एक गोष्ट पण सांगितली त्याच दरम्यान की चार चाकी गाडी, जर तुमच्याकडे चार चाकी गाडी असेल तर लक्षात ठेवा कदाचित तुम्हाला या योजनेच्या लाभापासून जे आहे वंचित राहू लागू शकतं. कारण की यावर आणखी आणखी क्लॅरिटी आली नाही. पण माझ्या मते तर चारचाकी गाडीच्या लाभार्थ्यांना खास करून मला असं वाटतं येणाऱ्या टायमामध्ये अडचण येणार आहे. पण आता एक आदितीताई तटकरेने एक जे ट्विट केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सरसकट छाननी करणार नाही आम्ही, तक्रार आली तर करणार. मग तक्रार कोण करणार? आपली शेजारीन करणार का? नाही. तर ही तक्रार या आधारावर जर आपण विचार केला एकंदरीत आपल्याला कसं कळणार की आपली तक्रार कोणी केलेली आहे का फोर व्हीलरची वगैरे वगैरे. तर कदाचित या गोष्टीचं मी सांगतोय तुम्हाला की त्यांनी अगोदर पण एकदा बोलताना सांगितलं आदितीताई तटकरेंनी की परिवहन विभाग म्हणजे RTOकडनं ती माहिती घेणार आहेत, झालं, कशाला तक्रार करायची गरज आहे. पण सरसकट छाननी होणार नाही. म्हणजे हे जे काही विचारप्रवाह आहे हा थोडासा आपल्याला कॉन्ट्रडिक्टरी वाटतोय, पण I hope की लक्षात ठेवा सरकार जे आहे सरसकट छाननी करणार नाही, यावर आपण तुर्तास तरी विश्वास ठेवूयात, होणार नाही अशा प्रकारची छाननी. पण जर का समजा कुणाची कोणी तक्रार केली एखाद्या माता भगिनीकडे जर फोर व्हीलर असेल तर खास करून माझ्या मते फोर व्हीलरवाले लाभार्थी योजनेच्या पासून दूर जाऊ शकतात, लाभापासून वंचित राहू शकतात. पण फोर व्हीलर मी सांगतो खटारी फोर व्हीलर आहे किंवा एखादी माता भगिनी ती फोर व्हीलरद्वारे ज्या शाळेला व्हॅन लावली आहे आणि त्याद्वारे ती माता भगिनी एक समाजसेवाच म्हणजे हे करीत आहे, क्लिअर, उदरनिर्वाहाचं साधन स्वतः ती माता भगिनी चालवत असेल तर अशा माता भगिनींना पण सरकारने जे आहे या फोर व्हीलरच्या मध्ये जसं ट्रॅक्टरला सूट दिली तर तसं त्यांना पण थोडीफार जे याच्यावर विचार व्हायला पाहिजे. त्यानंतर बघा, कुणाचे पैसे वापस घेतले जाणार नाही. काही लोकांनी सांगितलं पैसे वापस गेले वापस गेले, एकाही माता भगिनीचे वापस गेले नाही. राहिला मुद्दा धुळ्याचा, तर त्याही ताईंनी स्वतःहून वापस दिले, सरकारने वापस घेतले आहेत पैसे असं नाही, क्लिअर. त्यामुळे चुकीच्या जे काही अफवा सांगतात लोक वगैरेच जास्तच आव आणून तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा काही आपण म्हणजे गुंतण्यात किंवा आपलं वेळ वाया घालण्यात पॉईंट नाही. सरसकट जे आहे छाननी होणार नाही यावर मला खास करून जे आहे लक्षात ठेवा, आपल्याला सरकारला विनंती आहे की सरसकट तर छाननी करणारच नाही, पण फोर व्हीलर पण जर जास्तच खूपच खटारा असेल जिची 50,000 रुपये पण मार्केटला व्हॅल्यू नाही, तर अशा लोकांना पण यांच्या बाबतीत पण चांगला निर्णय यायला पाहिजे. हालाकी या योजनेचा जो काही उद्देश आहे हा गरीब तबक्यामधल्या गरीब ज्या माता भगिनी आहेत, ज्या रोजीरोटी त्यांची म्हणजे हातावरची आहे, अशा माता भगिनींसाठी खास करून योजना आणलेली आहे. आता माहीत आहे काही खूपच श्रीमंत गर्भश्रीमंत जर का माता भगिनी असतील तर त्यांना तुम्ही ठेवा ना वंचित, परंतु एखाद्या माता भगिनीकडे जुनी गाडी आहे आणि ती गाडी काही कामाची पण नाही, क्लिअर, ती कधी चालू बी झाली नाही मागच्या 2 वर्षामध्ये, भंगारमध्ये पडल्यासारखी झाली आहे, तर अशा माता भगिनींना त्यांच्याकडे जुन्या गाड्या ज्या आहेत, खूपच जुनी गाडी असेल तर तिथे त्यांना कन्सेशन मिळणं गरजेचं आहे, तिथे त्यांना सुटका मिळणं किंवा त्याच्यामध्ये सवलत मिळणं अत्यंत गरजेचं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघा, 2100 रुपये पण लागू होतील आणि योजनाही चालू राहणार अशा प्रकारचं अजितदादा पवार यांनी पण सांगितलं. आणि आदितीताई तटकरे या पण वेळोवेळी जे आहे खूप लक्षात ठेवा, त्या अतिशय या योजनेच्या बाबतीत जे आहे तत्पर असतात आणि तुम्हाला वेळोवेळी जे आपल्या सर्वांना जे आहे ते मार्गदर्शन करण्यासाठी त्या ट्विटच्या माध्यमातून, जे काही मीडियाच्या माध्यम, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या खूप ॲक्टिव्ह असतात. चांगली गोष्ट आहे. तर सरसकट छाननी होऊ तर नाहीच, जसं त्यांनी सांगितलं होणार पण नाही, पण फोर व्हीलरच्या बाबतीत पण थोडंसं जरा फ्लेक्झिबिलिटी ठेवावी हीच विनंती. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात. काही जर अडचण असेल किंवा प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा. धन्यवाद.